वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. देव्या यया ततमिदं जगदात्मशक्त्या निःशेष देवगण शक्ती समूह मूर्त्या तामंबिकामखिल देव महर्षि पूज्यां भक्त्या नतास्म विदधातु शुभानि सानः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमो नमः. तस्मै श्री गुरुवे नमो नमः. राज्यस्तरीय हिरकणी पुरस्कार दोन हजार पंचवीस चे हिरकणी पुरस्कार संयोजन समिती tuljapur व पुजारी मंडळ फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित असलेले tuljapur क्षेत्राचे महंत आदरणीय श्री तुकोजी बुवा, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा श्रीमती स्नेहलताई पाठक, ज्यांनी अतिशय सुंदर असं मनोगत व्यक्त केलं, सरपंच परिषद पुणे महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश अध्यक्षा आदरणीय जीनत कोहिनूर सय्यद, tuljabhavani मंदिर संस्थान तुळजापूरचे व्यवस्थापक तथा तहसीलदार माननीय मायाताई माने, आदरणीय गणेश भाऊ, आज ज्यांच्यामुळं मला इथे येता आलं ते आदरणीय गोविंदरावजी माकणे, आजच्या उत्सवमूर्ती सत्कार मूर्ती आदरणीय ममताताई सिंधुताई सपकाळ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर दोनच गोष्टीत सगळा विषय संपून जातो. भारत देशाच्या सगळ्या नद्या असतील ज्याची निर्मिती झाली तिचं नाव आहे सिंधू. सिंधूला जर सोडलं तर आपला देश शून्य आहे आणि ममताला जर सोडलं तर आयुष्य शून्य आहे.
सिंधू आणि ममता या एकच चाकाच्या दोन गाड्या आहेत. कारण आम्ही ज्यावेळेस पूजा करतो, पूजा मांडतो, आम्ही म्हणतो कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रिता मूले तत्र. जरा स्पीकर व्यवस्थित करा बाबा, स्पीकर आवाज व्यवस्थित नाही आहे. मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः. या कलशामध्ये आम्ही सिंधूला आणून बसवलेला आहे, सिंधूला. आणि जर सिंधूची पूजा करत असताना आमच्याजवळ जर ममत्व नसेल, ममत्व, तुकोबाराय असं म्हणतात की किती जरी परमार्थ केला आणि त्या परमार्थात जर माया नसेल, आई असेल पण माया नाही, समाज असेल पण करुणा नाही, लोक असेल पण जिव्हाळा नाही, तसं सगळेजण राहून जर ममता नसेल तर काय उपयोग आहे? ही ममता आज पुजारी मंडळाने आमच्या, खरं तर विनय भाऊचं नाव गडबडीत घेणं राहिलं, मी दिलगिरी व्यक्त करतो. आज या सगळ्या मंडळाने आपल्याला हिरकणी पुरस्कार दिला. खरं तर आपण एक काम करायला पाहिजे होतं, आपण एवढं सूत्र चांगलं संचलन केलं. अमेरिकेमध्ये अशी पद्धत आहे, आपण ज्यावेळेस एखादं काम करतो ते करत असताना त्याची हिस्ट्री द्यायला पाहिजे, त्याची बायोग्राफी द्यायला पाहिजे. का द्यायला पाहिजे? आज हिरकणी फक्त नावाने तुम्हाला आणि मला माहिती आहे, हिरकणी वरून खाली आली हे माहिती आहे, पण हिरकणी का आली आणि हिरकणी येण्याच्या मागे हिरकणीचं जे धाडस आहे, धाडस, ते धाडस तुम्ही आणि मी घेण्यासारखं इतकं लक्षात घ्या. हे सगळ्या समाजाला कळायला पाहिजे की ते धाडस काय आहे. आज हिरकणी पुरस्कार मिळणं सोपं नाही आहे. ज्या हिरकणीचा गौरव आदरणीय छत्रपती शिवरायांनी केला त्याचा गौरव सगळा समाज करतोय. सोपं काम नाही आहे. आज ताई आपल्याला हिरकणी पुरस्कार मिळाला. खरं तर मी आपलं भाषण फार बारकाईने ऐकत होतो. आपण दोन तीन गोष्टी त्याच्यात खूप महत्वाच्या सांगितल्या. पहिली गोष्ट अशी आहे, जशी स्थिती आहे तसं राहिलं पाहिजे, त्याचा स्वीकार केला पाहिजे. नाथ महाराजांनी, तुकोबारायांनी असं म्हटलंय, जैशी स्थिती आहे तैसा परितूर आहे, कवतुक तू पाहे संचिताचे.
तू तुझ्या संचित बघ, जशी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये तू राहा. आणि तुम्ही अजून एक गोष्ट अशी सांगितली, कसल्याही प्रकाराचं दुःख आलं तर त्या दुःखाला स्वीकार करा आणि समोरच्याला, तुमचे वडील ज्यावेळेस तुमच्या आईंना सोडलं असं आपण बोललात आता, आईला काय परिस्थिती निर्माण झाली हे तुम्ही सांगितलं. त्यावेळेस आईने एक वाक्य सांगितलं की जर ही परिस्थिती घडलीच नसती तर हे सगळं काही घडलंच नसतं. तुकोबारायाचं एक प्रमाण आहे, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. मी याच्या पुढे जाऊन थोडंसं बोलतो. संतांनी माणसाने.